Me Smita रेसिपीजमध्ये मी तुमचे सगळ्यांचे स्वागत करूया. आज बनवूया झटपट अशी Anda curry, मटणाला सुद्धा मागे टाकेल अशी, भातासोबत भाकरीसोबत एकदम मस्त लागते. इथे मी चार अंडी उकडून घेतलेली आहेत. आता आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. थोडं तेल टाकूया. एक मोठा कांदा उभा कापून घेतलेला आहे आणि तो तेलावरती खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदा कापल्यानंतर इथे मी सुकं खोबरं घेतल्याचे काप करून घेतलेले आहे. छोटी एकदम वाटी घेतलेली आहे खोबऱ्याची, ते सुद्धा तेलावरती मारून घेऊया. खोबरं झाल्यानंतर इथे मी एक मोठा चमचा थोडं तेल टाकून चण्याची डाळ भाजून घेत आहे, करपवायची नाही आहे. त्यानंतर ते काढल्यानंतर थोडे तीळ घेतलेले आहे अर्धा चमच आणि अर्धा चमच धणे घेतलेले आहे. हे सगळं जे आपण भाजून घेतले ते थंड झाल्यानंतर याच्यामध्ये मी पाच ते सात लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे कांदा टाकला आहे, त्याच्यानंतर सुकं खोबरं टाकले, भाजून घेतलेले धणे, चण्याची डाळ, तीळ, लसणाच्या पाकळ्या आणि स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आणि थोडंसं आलं. पाणी टाकून आपल्याला हे सगळं मिक्सरमधून फिरवून घेऊया. आपलं हे वाटण तयार झाले अंड्याच्या कालवणासाठी. त्यानंतर इथे मी गॅस पेटवलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन मोठे चमचे तेलाचे टाकले. थोडं तेलाचं प्रमाण जास्तच लागतं नॉनव्हेजसाठी, तुम्हाला जर कमी हवं असेल तर तुम्ही कमी टाकू शकता. मस्त फ्लेवरसाठी इथे मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि आपण जे मिक्सरमधून फिरवलेले जे वाटण आहे ते टाकून घेऊया. तेलावरती व्यवस्थित मारून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी हायच ठेवली आहे, जेणेकरून वाटण मस्त शिजण्यासाठी आणि चांगलं तेल सुटायला. अजून जेवढं तुम्ही शिजवून घ्याल तेवढं टेस्ट ही कालवणाला अजून वाढेल अंड्याच्या. त्यानंतर आपण हे घरगुती मसाले टाकायचे आहेत. हळद टाकली अर्धा चम्मच, धणा पावडर अर्धा चम्मच, लाल तिखट तीन मोठे चमचे. व्यवस्थित मिक्स करूया. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये जे वाटण टाकून घेतलेलं त्यात पाणी टाकून हे वाटण थोडं शिजायला ठेवायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, जेणेकरून खाली लागू नये म्हणून.
झाकण ठेवून ही पूर्ण आपण वाटण शिजवून देऊया. तुम्ही बघू शकता मस्तपैकी वाटणाला असं तेल सुटलेलं आहे. परत एकदा फिरवून घेऊया आणि त्यामध्ये आता मी गरम पाणी टाकत आहे. बाजूला गरम पाणी ठेवलेलं मी. नॉनव्हेजसाठी किंवा व्हेजसाठी सुद्धा जेव्हा आपण कालवण बनवतो किंवा एखादा रस्सा बनवतो ना, त्यासाठी ना गरम पाण्याचा वापर करायचा, अजून चव वाढते कालवणाची. ते गरम पाणी टाकलेलं आहे मी. आणि परत एकदा चांगली उकळी येऊन देऊया. एक उकळी आलेली आहे. इथे मी उकडलेली अंडी मधून कापून घेतलेली आहेत. असं मधून टाकल्यामुळे काय होतं की चव पण अंड्यांना व्यवस्थित लागते, मसाला लागतो अंड्यांना. चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करूया आणि एक वाफ काढूया. त्यानंतर एक वाफ काढल्यानंतर इथे मी चिकन मसाला टाकत आहे, त्याच्याने अजून चव छान येते. आणि वरून कोथिंबीर टाकून कालवण तयार झालेलं आहे अंड्याचं. एकदा रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान झालेलं होतं. चला तर मग या जेवायला. रेसिपी जर आवडली नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thanks for the watching.